म्हणजे आजकाल प्रेमाच्या कहाण्या फक्त सोशल मीडियावरच नाही तर कोर्टात आणि पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा लिहिल्या जात आहेत. सध्याचे अनेक प्रकरणं काहीशी तशाच धाटणीची आहेत. प्रेम प्रकरणातून होणारे कुटाणे काही कमी नाहीत. कोण कुणाला बॅलरमध्ये घालून मारतंय तर कोण कोणाचं तुकडं करून फ्रीजमध्ये ठेवतंय. मुंबईच्या बोरिवली परिसरातून नुकतंच असंच एक अनोखं प्रकरण समोर आलंय, Relationship Agreement नावाचं. लग्न न करता दोन व्यक्तींनी एकमेकांशी करार केला आणि इथूनच सुरू झाला सगळा मॅटर. आधी मैत्री, नंतर प्रेम, शिवाय दोघांचे धर्मही वेगळे, घरच्यांचा विरोध, धर्माचे वाद आणि Relationship Agreement. सध्या हे प्रकरण सोशल मीडियावर चांगलंच गाजत आहे. नेमका हा विषय काय? Relationship Agreement, love jihadचा नवीन ट्रेंड आलाय कुठून? त्याचबरोबर हे लिव्ह इन Relationship Agreement असतंय काय? सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे लिव्ह इन रिलेशनशिप करार म्हणजे लग्न न करता एकत्र राहणाऱ्या दोन व्यक्तींमधला एक लेखी करार. या करारामध्ये दोघांचे हक्क, जबाबदाऱ्या आणि अपेक्षा स्पष्टपणे लिहिलेल्या असतात. म्हणजेच नातं तुटलं तर कोणाला काय हक्क मिळेल, पैशांचे व्यवहार कसे होतील किंवा मालमत्तेचं वाटप कसं करायचं, हे सगळं या करारात ठरवलं असतं, फक्त लग्न झालेलं नसतं. हा करार दोघांनाही काही प्रमाणात कायदेशीर संरक्षण देतो, विशेषतः महिलांसाठी, कारण जर घरगुती वाद झाले किंवा हिंसाचार झाला तर तिला कायद्यानुसार मदत मिळू शकते. भारतामध्ये लिव्ह इन रिलेशनशिपला मान्यता आहे, पण वैवाहिक संबंधांप्रमाणे पूर्ण कायदेशीर दर्जा मिळाला नाही. ज्येष्ठ वकील दिगंबर देसाई यांच्या म्हणण्यानुसार लिव्ह इन संकल्पनेसाठी भारतात कोणताच कायदा नाही. कलम एकवीस अंतर्गत जीवन जगण्याचा घटनात्मक हक्क प्रत्येकाला आहे आणि त्यातूनच अशा पद्धतीच्या संबंधांना मान्यता दिली गेलेली आहे. याच पार्श्वभूमीवर मुंबईतील एका घटनेनं सध्या सोशल मीडियावर एक नवा वाद निर्माण केला आहे. मुंबईत love jihadचा हा नवा प्रकार समोर आलाय. बोरिवलीमधल्या एका तरुणीनं प्रियकराशी लग्न न करता केवळ लिव्ह इन Relationship Agreement केल्यानं सध्या खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे तिनं प्रियकराशी विवाह केला नाही तर फक्त Relationship Agreement करून त्यांची प्रत तिच्या आईवडिलांच्या मोबाईलवर पाठवली. या प्रकाराला vishwa hindu parishadनं love jihadचा नवीन प्रकार असल्याचं म्हटलंय. तर विषय असा झाला की बोरिवलीतील एकवीस वर्षीय तरुणी मालाडमध्ये शिक्षण घेत असताना बावीस वर्षीय शाहिद शेख नावाच्या तरुणाशी तिची ओळख झाली. ही ओळख हळूहळू प्रेमात बदलली. ही गोष्ट तिच्या घरी कळाली तेव्हा घरच्यांनी तिला दरडावलं आणि तिचं कॉलेज बंद केलं. नंतर ही तरुणी शाहिद शेख बरोबर पळून गेली. तिच्या घरच्यांना ही गोष्ट कळल्यानंतर घरच्यांनी vishwa hindu parishad यांच्या मदतीनं तिला समजावून घरी आणलं, पण काही दिवसांनी ती पुन्हा पळून गेली आणि लग्न न करता लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला आणि चक्क त्याचं एक ॲग्रीमेंट केलं आणि त्याची परत आईच्या मोबाईलवर पाठवली. तरुणीनं केलेलं ॲग्रीमेंट पाहून घरच्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. मुलीच्या आईनं शाहिद शेखनं love jihadसाठी आपल्या मुलीला फसवल्याचा आरोप केला. हा सगळा प्रकार त्यांनी vishwa hindu parishadला कळवला. या सगळ्या प्रकरणात तरुणीच्या आईनं माध्यमांशी बोलताना दुःख व्यक्त केलं.
आम्ही मुलीला समजावून घरी आणलं होतं तेव्हा ती व्यवस्थित होती, पण नंतर ती पुन्हा पळून गेली. शाहिद शेख आणि त्याच्या कुटुंबियांनी आमच्या मुलीला आमच्याच विरोधात केलंय. मुलगी आमच्याशी बोलत नाही, तोंड बघायला देखील तयार नाही, तिच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. मला माझी मुलगी परत हवी आहे. प्रशासनानं लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी मुलीच्या आईने केली आहे. तसेच vishwa hindu parishadचे प्रवक्ते श्रीराज नायर यांनी त्यांचं मत व्यक्त करताना असं सांगितलंय की पाचशे रुपयांच्या नोटरीवर असं एक लिव्ह इन Relationship Agreement त्यांनी लिहून दिलं, पण हे कोणी लिहून दिलं, कोणाकडे असा राईट आहे, हे बेकायदेशीर आहे. आम्ही मुलीला सुखरूप तिच्या घरी पोहोचवलं होतं, पण ती पुन्हा पळून गेली. हा love jihadचा प्रकार आहे. सध्या या प्रकरणात भाजपचे आमदार संजय उपाध्याय यांनी सुद्धा उडी घेतली आहे. त्यांनी तर ॲग्रीमेंटच बेकायदेशीर असल्याचा दावा केला आहे. ते म्हणाले, हे ॲग्रीमेंट टोटली इलिगल आहे. आपल्या देशाच्या न्यायव्यवस्थेत अशा कुठल्याही ॲग्रीमेंटची व्यवस्था नाही आहे. love jihadचं हे वेगळंच प्रकरण समोर आलं आहे आणि म्हणून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, याच्यावर कठोर कारवाई करावी. अशीच एक घटना गेल्या वर्षी देखील घडलेली होती. मुंबईमधील न्यायालयामध्ये एका महिलेनं तिच्या रिलेशनशिप पार्टनरवरती अत्याचाराचा आरोप केलेला होता, पण त्या आरोपीने न्यायालयात लिव्ह इन Relationship Agreement दाखवून स्वतःची सुटका करून घेतली होती. खरं तर love jihad म्हणजे नाव आणि धर्म लपवून हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात ओढणं, तिचं धर्मांतरण करून शोषण करणं, अशाच प्रकारातून वसईच्या श्रद्धा वालकरची हत्या झाली होती. त्यानंतर सरकारने love jihad रोखण्यासाठी कायदा करण्याच्या हालचाली सुरू केल्या. आता love jihad प्रकरणात लिव्ह इन ॲग्रीमेंटचा नवा ट्रेंड आलाय. त्यामुळे सरकार फसवणूक करून धर्मांतरासाठी सुरू असलेला love jihad रोखण्यासाठी कठोर कारवाई करणार का, आणि याबरोबरच तरुणी सध्या नसल्यानं ती स्वतःच्या मर्जीनं गेली आहे की दबावाखाली, याची चौकशी करण्याची गरज आहे. मात्र हे प्रकरण love jihadचं असेल तर पोलिसांनी कठोर कारवाई करायला हवी, अशी मागणी सध्या सकल हिंदू समाजातून केली जाते. सध्या या प्रकरणामुळे समाजावर मोठा परिणाम होऊ शकतो. अशा घटनांमुळे समाजात धार्मिक दुरावा निर्माण होऊ शकतो आणि तरुणाईमध्ये सुद्धा चुकीचा संदेश जाऊ शकतो असं बोललं जातंय. Relationship Agreement सारख्या नव्या संकल्पना कायदेशीरदृष्ट्या अस्पष्ट असल्यानं भविष्यात अशा नात्यांवरून कायदेशीर वाद उद्भवू शकतात. त्यामुळे या प्रकरणानं फक्त एका कुटुंबालाच नाही तर संपूर्ण समाजाला एक विचार करायला भाग पाडलाय. पण प्रेम आणि स्वातंत्र्याच्या नावाखाली आपण नेमकं कोणत्या दिशेनं चाललो आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. समाजात विश्वास, धर्म आणि कायदा या तिन्हीचं संतुलन राखणं आजच्या काळात अत्यावश्यक झालंय. बाकी व्हायरल होत असलेल्या या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.